दिंडोरी तालुक्यात असलेल्या नानाशी येथे फिल्म स्टाईलने केली हत्या. नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील नानाशी येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका व्यक्तीचे शिर धडावेगळे करून फिल्म स्टाईलने मुंडकं कापून हातात घेऊन आरोपीने थेट पोलीस चौकी गाठली. याबाबत अधिक माहिती अशी की, नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील नानाशी येथील रहिवासी गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि त्यांचा मुलगा यांचा घरगुती वाद पेटला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यानंतर गुलाब वाघमारे हे गाडीवर जात असताना सुरेश बोके व रामदास उर्फ रामड्या बोके या दोन पिता पुत्रांनी औचित्य साधून गुलाब वाघमारे यांच्यावर कुऱ्हाडीने वार केले व त्यानंतर कोयत्याने शिर कापले. हातात शिर घेऊन थेट पोलीस चौकी गाठली. पेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या दिंडोरी तालुक्यातील दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नववर्षाच्या पूर्वसंध्येला सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास दोघा पिता पुत्रांनी एकाच्या भरवस्तीत मुंडके छाटत थेट पोलीस चौकीत आरोपी हत्यारासह दाखल झाले होते. या कृत्याचा कळस नागरिक राजसपणे पाहत राहिले. यामुळे नानाशी गावात एकच खळबळ उडाली होती. परंतु ही हत्या आरोपींनी का केली याचे कारण समोर आले आहे. संशयित आरोपी सुरेश बोके याची मुलगी पळून गेल्याने व तीस पळून जाण्यास मदत गुलाब वाघमारे यांनी केली असल्याच्या संशयावरून त्यास कुऱ्हाड व कोयत्याने मानेवर वार करून त्याचे शिर धडावेगळे करून त्यास जीवे ठार मारले व आम्ही त्याचा काटा काढला, तुम्हाला काय करायचे ते करा असे फिर्यादीला दमदाटी केली. मयताची पत्नी मीनाबाई वाघमारे या महिलेने पेठ पोलीस ठाण्यात सुरेश बोके व रामदास उर्फ रामड्या बोके या दोघांविरुद्ध फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक पुढील तपास पोलीस निरीक्षक डी एस गोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ पोलीस करत आहे. दरम्यान नानाशी गावामध्ये तणावाचे वातावरण पसरले असून पोलीस बंदोबस्त नानाशी गावात मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. S twenty four मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.